नमस्ते, तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण टेस्टी अशी मिठाई बनवणार आहोत मिल्क पावडरची. मिल्क पावडर घेतलेला आहे हा, हे बघा इतकं घेतलेलं आहे. त्यासाठी आपण खोबरा खीस पण घेणार आहोत, सुकलेला खोबरा खीस आहे हा. हे अगोदर आपण मिक्सरमधून लावून घेणार आहोत, थोडं बारीक करून घेणार आहोत. हे बघा, दोन वाट्या खोबरा खीस घेतलेला आहे मी. याला छान बारीक करून घेऊ आता आपण. हे बघा, असं पावडर तयार करून घेतलेलं आहे अशा प्रकारे. आता ह्या मिल्क पावडरमध्ये आपण घालून घेऊ. हे कंडेन्स मिल्क घेतलेलं आहे. हे बघा, आपण लागेल तेवढं आता यामध्ये घालणार आहोत आपण, आपला डो तयार होतपर्यंत. मी साखर घालणार नाही आहे, कंडेन्स मिल्क घातलेला आहे म्हणून. आपल्याला लागलं तर आपण दूध पण घालणार आहोत याला. तर यामध्ये आपण थोडं दूध घालणार आहोत. हे बघा, असं तयार करून घ्यायचं आहे. अगोदर आपण अर्धा डो काढून घेणार आहोत, थोडासा एवढा काढून घेतलेला आहे यामधला. यामध्ये आपण चॉकलेट पावडर टाकणार आहोत आणि मिक्स करून घेऊ पुन्हा एकदा. छोट्या मुलांना आवडेल अशी आहे ही recipe, खायला पण छान टेस्ट लागते. थोडं आपण दूध टाकणार आहोत किंचित. हे बघा, हे बघा, छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा, असा डो तयार करून घेतलेला आहे मी व्हाईट कलरवाला. त्याच्यावर ठेवून घेऊ आपण. पॉलिथिन घेतली आहे मी एक, त्याच्यावर ठेवून घेऊ आपण. तर बेलण्याने लाटून घेऊ याला आपण. हे बघा, अशा प्रकारे पोळी लाटून घेतलेली आहे एक प्रकारची. आता हा आपण चॉकलेट चॉकलेट पावडरने जे ते डो तयार केला होता तो असा लांब आकाराचा करून घ्यायचा आहे. बघा, अशा प्रकारे करून घ्यायचा आहे. याच्यावर आपण ठेवणार आहे, सेट करून घेणार आहोत असं. बघा, अशा प्रकारे छान तयार करून घ्यायचं आहे. याला आता आपण खोबरा किसाने सजवणार आहोत लावसाने. याला आता आपण ठेवणार आहोत थोड्याशा वेळ सेट व्हायसाठी, दहा मिनटं तरी साधारणतः. हे बघा, मस्तपैकी सेट झालेला आहे. आपण पंधरा मिनटं ठेवलेला होता, फ्रीजमध्ये ठेवली होती मी. तुम्ही हव्याखालचा पण ठेवू शकता फॅनच्या. आता कापून घेऊ आपण. बघा, किती मस्त तयार झालेली आहे आपली मिठाई.
हे बघा, आपली मिठाई तयार झालेली आहे छानपैकी, किती मस्त तयार झालेली आहे बघा. हे बघा, खायला टेस्टी आणि यम्मी अशी recipe आहे आणि लहान मुलांना तर नक्कीच आवडणार अशी ही recipe आहे. तुम्ही ट्राय करून पहा. हे बघा, आपली recipe तयार झालेली आहे मिठाई. मिल्क पावडर, खोबऱ्याचा किस याचा वापर करून हे बघा किती मस्त झालेली आहे तयार. माझी ही recipe तुम्हाला आवडली असेल तर कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि करून पहा. माझ्या रेसिपीशी रिलेटेड माहिती इंस्टाग्रामवर टाकण्यात येईल आणि मला इंस्टाग्रामवर फॉलो करा.